आरक्षण मिळाल्यावर पहिला गुलाल अंतरवालीतच पडत महाराष्ट्रातून, मग बाकीकडे पडत. जाते ते काय काड्या करतात राहून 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 एखाद बार काय होईल, मला नाही सहन होत आणि ते कोणत्या टोकाला जाईल. हा, ते कोणत्या टोकाला जाईल, कारण मी हे स्वाभिमानी. मला एखादा सहज जरी म्हणलं ना आमचं गाव लय कटळलं, तर मी म्हणतो असं तो गाव आणि तू चल बस तिकडं. हा, मी स्वाभिमानी, मी कोणत्या गावात बसू शकतो, मला काय माझ्या जातीसाठी काम करायचं. पण जाऊ दे आता, आपलं काय हरकत नाही आपल्याला. मग ती विषय वेगळा आहे. एवढं सांगितलं सहज, आता काही नाही, ते झालं गेलं. आता ग्रामपंचायत आपल्या कोण झाली, ते सगळं आपल्या कोण आहे आता. पण तरी बी थोडेफार आहेत कुरापती 2-3 दिवसापासून सुरू द्या. सहज कानावर टाकल्या, तुम्हाला माहीत नसतं माता मावल्यांना काय चाललेलं आहे अंधारात, त्यामुळे ते सांगून टाकलं. पण त्याला गावात बी नाही यश येऊन देणार आम्ही. हा, त्याला म्हणा ओबीसीला यश येऊन देऊ गावातल्या, पण तुला नाही येऊन देणार. हा, इतकं उलटायचं नसतं जातीवर कवाच. हा, कवाच उलटायचं नसतं. ठीक आहे, चला जाऊ दे, त्या भानगडीत नाही पडायचं मला. हा, मग हे यांनी सलाईन लावल्यामुळे मी ठरवलं की बाबा आपलं हे स्थगित करू, असं काहीच उपयोग नाही. मी तयारी करेन ना बाबा, इथं पडून राहू तर इथं पडून राहून तयारी नाही होत. तिकडं तयार करून मी 40 आमदार पाडायची तयारी करतो ना गाव तिथं निफा गावाला. आणि दुसरं महत्त्वाचं सांगतो, हे झालं एक. दुसरं, आपले सुद्धा विधानसभेत आपल्याला काही अडचणी आल्या तर बोलायला कुणीच नाही. जसं ग्रामपंचायत म्हणजे आपला सदस्य असला पाहिजे तर आपला विकास होतो, तसे आपले प्रश्न मांडायला शेतकऱ्याचे कोणी प्रश्न मांडायला नाही, पीक विम्याचे नाही, आत्महत्या झालेल्याचे नाही, पिकाला भाव मिळावा म्हणून नाही, मराठा आरक्षणासाठी नाही, मुस्लिम आरक्षणासाठी नाही, दलित नाही, बारा बलुतेदार नाही, बंजाऱ्याचं नाही, धनगर बांधवांचं नाही, कोणाचा प्रश्न मांडायला कोण आहे विधानसभेत? आपलं लोकांना सांगायला लागतं करतो का तेवढं, आणि त्याच्या असला मनात तर करीत नाही, नाही करीत. आपले 40-50 पाहिजे वाहक तिथं शेअर असे विधानसभाच बंद पडी गेली. ते कोणते कोणते मतदारसंघ लढायचे, मग इथं पडून राहू तर आपलं ते स्थगित उपोषण केलं पडून पुढं सुरू राहील ना. असं सरकार द्या ना, तर आपल्या सरकारमध्ये घालून लोक सरकार तर असं द्या ना. याच्याबरोबर आणखी मी सांगतो, आजपासून मी कोणाच्याच उत्तराला आता उत्तर नाही देत त्यांना टीका, मी गेम लावतो त्यांच्या आता. हा, आता गेम लावतो त्यांना, किती बरळून द्या आता कोणालाही. ते काही भाजपातले मराठ्याचे माकडे आहेत ना काही, ते बरळते, त्यांना काय बरळून द्या आता, त्यांना काय उत्तर देत नाही. आता मी शॉट लावतो आता पाडापाडीची. हा, कोण पाडायचा, काय करायचा, कसा पाडायचा, त्याशिवाय ठेप्याला नाही यायची. त्याच्यामुळं मी काय बसून आता काही उपयोग नाही त्याच्यात. हे सलाईन लावली काय, सलाईन लावलं काहीच होणार नाही, उलट जितके सलाईन लागेल तितकी भूक लागेल. हो ना, हसतच राहा खुशाल तुम्ही. जितके सलाईन लावले तितकं पोटात तुटत आहे, लय बेकार आहे, नसल्याला भाजीचा वास येतो. हा.